स्कूलपर्यंत मी हुशार मुलगा होतो.
वा.
म्हणजे 10वीपर्यंत अभ्यासू, म्हणजे पहिल्या 1, 2, 3 नंबरमध्ये तर असायचो. सो ती एक मोठी जबाबदारी पण होती म्हण, कारण माझा माझा प्रणय निकम म्हणून माझा चुलत चुलत भाव आहे. सो तो माझ्या आणि तो आम्ही एकत्र होतो. सो आमच्या आमच्या दोघांपेक्षा आमच्या घरच्यांचं म्हणणं की थोडंफार ते राहतं ना की कॉम्पिटिशन असायचं. सो ते याला एवढी मार्क पडली, याला एवढी मार्क पडली, ते 10वीपर्यंत आमचं जरा होतं. मग ती चुरस चांगली आहे असं म्हणायला हरकत नाही, त्यामुळे प्रगती होते. स्पोर्ट्स मला आवडायचा, पण गावी तेवढ्या गोष्टी उपलब्ध नव्हत्या.
स्कोप.
मी खो खो खेळायचो, कबड्डी म्हण या गोष्टी, क्रिकेट मला त्यावेळी आवडायचं. सो परिस्थितीमुळे काय गोष्टी झाल्याही नाहीत म्हण. स्कूलमध्ये म्हण मी कधी स्पोर्ट्समध्ये ॲक्टिव्ह होतो, अभ्यासामध्ये ॲक्टिव्ह होतो, पण कल्चरल गोष्टी असायच्या, जसं कुठं भाषण असेल किंवा आता ज्या फील्डमध्ये मी आहे एंटरटेनमेंट, त्या गोष्टीत कधीच मी नव्हतो स्कूल किंवा ह्याच्यात.
नाटक, हो.
पहिली का दुसरीला मला एकदा आठवते की 15 ऑगस्टला आम्हा सगळ्यांना ते गाणं बसवायला लावायचे. सो मी एकदा काहीतरी गाण्यावरती Performance केला होता आणि त्या पण गाण्यात माझं धोतर निसटलं होतं आणि मी मधून स्टेजमधून पळून गेलो होतो. आणि भाषण वगैरे तर मग नंतर 1-2 वेळा दिलं असेल 10वीच्या सेंड ऑफला किंवा मध्ये 15 ऑगस्ट वगैरे एकदा, पण एवढा ॲक्टिव्ह नव्हतो मी. सो शाळेच्या आठवणी आहेत खूप.